तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मॅथमॅटिक्सच्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत, तर त्या बेसिक कन्सेप्ट आपण बघणार आहोत, जेणेकरून जे स्टुडंट मॅथमॅटिक्समध्ये वीक आहेत किंवा त्यांना मॅथमॅटिक्स समजायला थोडा प्रॉब्लेम येतो, तर त्यांच्या काही बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या मॅथमॅटिक्समधल्या, तर नक्कीच त्यांना त्या त्या स्टँडर्डमधलं मॅथमॅटिक्स समजायला सोपं जाईल. या व्हिडिओमध्ये आपण बेसिक मॅथमॅटिक्स स्टार्ट करतोय. ओके, तर जेवढा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कन्सेप्ट पण सांगितले जातील, प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे बेसिक ते पण सांगितलं जाईल आणि एक्स्ट्रा प्रॉब्लेम सुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करायला दिले जातील. ओके, तर याच्यामध्ये आपण स्टार्ट करताना बेसिक मॅथमॅटिक्स नंबर्स पासून स्टार्ट करूया. ओके, नंबर्स. तर जरा आठवा तुम्ही कुठल्या कुठल्या टाईपचे नंबर्स असतात. तर फर्स्ट नंबर आहे नॅचरल नंबर. ओके, कुठले नंबर? नॅचरल नंबर. त्याला काउंटिंग नंबर असं सुद्धा म्हटलं जातं. तर काउंट करताना आपण काय करतो, नेहमी कुठून स्टार्ट करतो? 1 2. तुम्हाला काही काउंट करायला सांगितलं, मोजायला सांगितलं, तर तुम्ही कुठून स्टार्ट करता? 1 पासून. सो 1 2 3 4, ओके, आणि पुढचे सगळे 5 6, सगळे सगळे जे नंबर आहेत इन्फिनिटी, अनंत आहेत संख्या. ओके, तर ते सगळे नंबर्स हे काय आहेत? नॅचरल नंबर्स आहेत. तर दुसरा जो टाईप आहे तो आहे होल नंबर्स. ओके, दुसरा टाईप कुठला आहे? Whole numbers. तर होल नंबर्स कुठून स्टार्ट होतात? तर 0 पासून, म्हणजे 0 1 2 3 4. तर होल नंबरमध्ये एक्स्ट्रा कुठला नंबर झाला? 0 हा नंबर झाला. Okay, now third type is integers. तिसरा टाईप कुठला आहे? इंटीजर्स. आता इंटीजर्स म्हटलं की थोडं नंबर लाईन ड्रॉ केली की तुमच्या लक्षात येईल. ओके, ही नंबर लाईन आहे, तर बरोबर मिडलला 0 असणार आहे. आता इकडे सगळे आपले नॅचरल नंबर 1 2 3 4, ओके, पुढचे सगळे इकडचे, आणि इकडे निगेटिव्ह नंबर असणार आहेत, म्हणजे -1 -2 -3 -4. ऍक्च्युली हे निगेटिव्ह 1 निगेटिव्ह 2 निगेटिव्ह 3 असे नंबर्स आहेत, पण आपण त्याला शॉर्टमध्ये म्हणताना -1 -2 असं म्हणतो, पण ऍक्च्युली ते निगेटिव्ह नंबर्स आहेत. तर याच्यामध्ये दोन पार्ट्स आहेत. इकडे जो आहे हा 1 2 3 4, ओके, ते सगळे पॉझिटिव्ह नंबर्स आहेत. ओके, पॉझिटिव्ह नंबर्स, आणि इकडचे जे सगळे आहेत ते सगळे कोण आहेत? निगेटिव्ह नंबर्स आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता जो 0 आहे, ओके, 0 जो आहे तो पॉझिटिव्ह पण नाही आणि निगेटिव्ह पण नाही, neither positive not negative. Okay, nor negative, positive पण नाही आणि निगेटिव्ह पण नाही आहे. आता निगेटिव्ह नंबरच्या बाबतीत काय असतं, त्याच्यासमोर असं साईन असतं हे निगेटिव्ह आहे म्हणून. पॉझिटिव्ह असा ऍक्च्युली +2, तर त्याला आपण कसं लिहितो? फक्त 2 लिहितो. ओके, पॉझिटिव्ह साईन द्यायची गरज नाही, मात्र निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह साईन तुम्हाला द्यावं लागतं. म्हणजे +2 आहे, पॉझिटिव्ह 2 आहे, ते तुम्ही शॉर्टमध्ये सिम्पली काय लिहू शकता? 2 लिहू शकता. निगेटिव्ह नंबर मात्र तुम्हाला जर -3 असेल, -2 असेल तर त्याच्यासमोर साईन द्यावं लागतं. आता हे जे इंटीजर्स आहेत त्याच्यामध्ये ऍडिशन आणि सबट्रॅक्शन ह्याच्यासाठी आपण जरा रूल बघू. Okay, so addition and subtraction of integers. तर इंटीजर्सचे काय बघूया, ऍडिशन आणि सबट्रॅक्शनचे रूल आहेत, तर ते आपण आता बघूया. तर ह्याच्यामध्ये दोन रूल तुम्ही लक्षात ठेवायचे इंटीजर्सच्या बाबतीत ऍडिशन किंवा ऍडिशन आणि सबट्रॅक्शन करत असताना. फर्स्ट हे सांगतोय तुम्हाला, साइन सेम ओके, साईन सेम असेल तर ॲडिशन करायचे, साईन सेम असेल तर ॲडिशन, आणि साईन ऑफ, एकतर साईन सेम म्हणा किंवा sign of greatest number. Okay, जो सगळ्यात मोठा नंबर आहे त्याचं साईन द्यायचं. साईन सेम असेल तर ॲडिशन, कशामध्ये? फक्त ॲडिशन आणि सबट्रॅक्शन असताना. त्याच्यानंतर दुसरा रूल लक्षात ठेवायचा, साईन डिफरंट असेल तर सबट्रॅक्शन करायचं आणि सेम आहे इथे साईन ऑफ ग्रेटेस्ट नंबर म्हणजे मोठ्या संख्येचं त्याच्यामध्ये साईन द्यायचं. त्याचे काही एक्झाम्पल बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे बघा फर्स्ट एक्झाम्पल -7 -9. ओके, हे नंबर आहे. तर याच्यामध्ये 7चं साईन पण काय आहे? मायनस आहे. 9चं साईन पण काय आहे? मायनस आहे. तर साईन सेम असतील तर दोन्हीची काय करायची? ॲडिशन करायची. म्हणजे 7 प्लस 9 किती येणार? 16 येणार. ओके, आणि ग्रेटेस्ट नंबर 9 आहे, त्याचं साईन काय आहे? मायनस. सो -16. बऱ्याचदा काय होतं, आपण साईन सेम ॲडिशन करतो पण दोघांचं जे मायनस साईन आहे ते आपण इथं देत नाही. ओके, -16. आता हे आपण करतोच जनरली. समजा असं असतं 12 प्लस 8, थोडं विचार करा. इथे 12चं साईन मी मगाशी सांगितलं तसं काही नाही म्हणजे प्लस आहे, 8चं पण प्लस आहे, साईन सेम आहे म्हणजे ते किती येणार? ते ॲडिशन येणार म्हणजे 20 येणार. ओके, 12 प्लस 8 20 येणार आणि प्लस 20. पण मगाशी मी सांगितलं तसं पॉझिटिव्ह साईन द्यायची काही गरज नाही, त्यामुळे नुसतं तुम्ही 20 लिहिलं तरी चालेल. हे झालं साईन सेमच्या बाबतीत. आता दुसरं, साईन डिफरंट असतील तर, ओके, साईन जर काय असतील डिफरंट असतील, सपोज थर्ड वन -12 प्लस 5. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे 12चं साईन आहे मायनस, ओके, आणि 5चं साईन आहे प्लस. सो साईन जर डिफरंट असतील तर साईन डिफरंट असल्यावर काय करणार आपण? सबट्रॅक्शन करणार. सो 12 मधून 5 7 येणार, 7, आणि यातला ग्रेटर नंबर कोण आहे? 12. सो त्याचं साईन काय आहे? मायनस. ओके, सो -7 हे त्याचा आन्सर येणार. आता समजा आणखीन एक घेऊया आपण एक्झाम्पल म्हणजे लक्षात येईल. फोर्थ वन 12 मायनस 15. आता इथे बघा 12चं साईन काही दिलेलं नाही, त्यामुळे ते काय कन्सिडर करायचं? प्लस, पॉझिटिव्ह, आणि 15चं साईन काय कन्सिडर करायचं? मायनस. साईन डिफरंट असतील तर साईन डिफरंट असल्यावर काय करणार आपण? सबट्रॅक्शन. म्हणजे 15 मधून 12 मायनस करा, 3 आलं, आणि ग्रेटर नंबरचं साईन, ग्रेटर नंबर कोण आहे? 15, त्याच्या समोरचं साईन काय आहे? मायनस. सो -3 हे त्याचा आन्सर येणार. ओके, तर हे त्याच्यामध्ये रूल काय करायचे? अप्लाय करायचे. तर त्याच्यासाठी तुम्हाला आता मी होमवर्कला काही एक्झाम्पल देतो, तर होमवर्कचे एक्झाम्पल सॉल्व्ह करा. कमेंट सेक्शनमध्ये त्याचे आन्सर जरी सांगितले तरी चालेल. तर होमवर्कला बघा काही एक्झाम्पल देतो, -18 -12. ओके, याचा आन्सर किती येते सांगा. त्याच्यानंतर -15 प्लस 16, थर्ड वन 18 मायनस 23, याचा आन्सर किती येते बघा. ओके, तर असे काही एक्झाम्पल एक टोटल 4 देऊया इथे.
याच्यामध्ये 6 मायनस 6 प्लस 16. ओके, तर ही काही एक्झाम्पल आहेत ती याच्यातली सॉल्व्ह करा. आता हे करत असताना हे झाल्यानंतर स्पेशल काही टाइप्स आहेत, एक्झाम्पल आहेत, स्टार करतो मी त्याला अशा प्रकारचे एक्झाम्पल. तर काय होतं बघा, कधी कधी असे एक्झाम्पल येतात आपल्याला सॉल्व्ह करताना, 3 मायनस मायनस 8. ओके, असे एक्झाम्पल येतात 3 मायनस मायनस 8. त्यामुळे याच्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये डायरेक्ट सॉल्व्ह करायला जायचं नाही. फर्स्ट स्टेप काय करायची, 3 दोन्ही मायनस मायनस काय होणार, प्लस. ही पहिली स्टेप करायची. आता बघा, आता हे एक्झाम्पल कन्सिडर करायचं, हे सोडून द्यायचं. आता मध्ये मायनस मायनस प्लस केला तर यांचे साईन बघायचे, यांचे दोघांचे साईन सेम आहेत, तर 3 प्लस 8 किती येणार, 11. आणि दोघांचं साईन काय आहे, सॉरी पॉझिटिव्ह आहे, तर ते प्लस ठेवा, म्हणजे ॲज it is ठेवा. आता समजा असं घेतलं मी, आणखीन एक घेऊया एक्झाम्पल, 15 मायनस 15 मायनस 16. आता फर्स्ट स्टेप काय करणार, इथे बघा पहिलं साईन आहे ते चेंज होत नाही, फक्त मिडलचेच मायनस मायनस प्लस होणार. म्हणजे पहिला जो मायनस 15 आहे तो ॲज it is राहील, त्याचं साईन चेंज होणार नाही, हे फक्त मायनस मायनस काय होतील, प्लस. ओके, आणि मग 16. आता हे कन्सिडर करायचं, आधीच सोडून द्यायचं आहे. आता यांच्यामध्ये बघा साईन डिफरंट आहेत, 16 मायनस 15 तर किती येणार, 1, आणि ग्रेटर नंबरचं साईन प्लस, हे त्याचा आन्सर येणार. ओके, तर हे अशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचं. आणखीन एखादं एक्झाम्पल सुद्धा घेऊया आपण, काही हरकत नाही. सो समजा मायनस 18 आहे, मायनस मायनस 3. ओके, तर याच्यामध्ये मायनस 18 मायनस 3 असे ज्यावेळी असतील त्यावेळी पहिलं आहे तसं ठेवायचं, म्हणजे minus 18 as it is, minus 18 as it is ठेवल्यानंतर इथे हे दोन्ही इथले मधले मात्र काय करणार आपण, साईन चेंज करणार, मायनस मायनस काय होणार, हे दोन्ही प्लस होणार. ओके, प्लस 3. आता हे सॉल्व्ह करायला घ्यायचं, याच्यावर फोकस करायचा. याचे साईन डिफरंट आहेत, एक मायनस आहे एक प्लस आहे. 18 मायनस 3 किती येणार, 15 येणार, आणि ग्रेटर नंबरचं साईन काय येणार, मायनस 15 येणार. ओके, मायनस 15 हे त्याचा आन्सर येणार. अशा प्रकारे हे सुद्धा ह्या टाईपचे सुद्धा एक्झाम्पल काय करा तुम्ही करा, ह्याच्यावर सुद्धा होमवर्कला देतो मी काही, तर ते कंप्लीट करू शकता तुम्ही आणि मला आन्सर कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं तरीही चालेल. Okay, so minus 8 minus minus 18, 3 minus minus 12, third one minus 21 minus minus 5. तर ही एक्झाम्पल मला काय करा सॉल्व्ह करून सांगा. हे म्हणजे ॲडिशन आणि सबट्रॅक्शन झाले. तर मल्टिप्लिकेशन मी डिव्हिजनसाठी मी त्याचे पुढचे रूल सांगतोय. तर मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन स्टार्ट करण्याआधी त्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगेन आणखीन एका टाईपचं, म्हणजे सिम्पल आहे टाईप, पण तसंही आलं तर कन्फ्युज व्हायचं नाही. तर याच्यामध्ये इथे आपण जस्ट म्हणजे मायनस समजा असं असेल मायनस 8 प्लस मायनस 3. तर आता बघा, याच्यामध्ये आता मध्ये प्लस आहे, तर पहिली स्टेप याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, -8 ॲज it is लिहा. आता ज्यावेळी प्लस आणि मायनस असे समोर येतील, प्लस आणि मायनस, त्यावेळी मायनस राहणार. ओके, प्लस आणि मायनस आले तर जसं मायनस मायनस प्लस होत होतं तसं प्लस आणि मायनस आलं तर मायनस राहणार आणि मग -3. मग आता हे सॉल्व्ह करायला घ्यायचं, तर याच्यावर फोकस करा. इथे साईन काय आहेत, सेम आहेत. साईन सेम असतील तर आपण काय करणार, याच्यामध्ये ॲडिशन, सो 8 प्लस 3 येणार 11 आणि ग्रेटर नंबरचं साईन किंवा दोघांचं कॉमन साईन आहे मायनस. ओके, त्याच्यानंतर समजा असं एखादं आलं 3 प्लस मायनस 5, 3 प्लस मायनस 5, तर याच्यामध्ये पण ॲज it is 3 घेतला आपण, पहिला नंबरमध्ये काही चेंज करायचं नाही, प्लस मायनस मायनस 5. आता याच्यावर फोकस करा, हे सॉल्व्ह करायला घ्यायचं. याच्या समोरचं 3च्या समोर काही नाही म्हणजे प्लस आहे, 5चं काय आहे मायनस. हा, साईन डिफरन्स सबट्रॅक्शन 5 मायनस 3 किती येणार 2, आणि ग्रेटर नंबरचं साईन मायनस म्हणजे किती येणार -2. ओके, आता नेक्स्ट आपण बघूया multiplication and division. Okay, multiplication and division of integers. आता वरचे जे रूल होते ते फक्त ऍडिशन आणि सबट्रॅक्शनसाठी होते, तर आता मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन, इथे मी दोन कॉलम करतो, सेमच आहेत, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. मल्टिप्लायला हे साईन असते, डिवाइडला हे. ओके, मल्टिप्लिकेशन डिवाइड, दोघांचे रूल सेम आहेत. याच्यामध्ये समजा मल्टिप्लायमध्ये दोन्ही नंबर पॉझिटिव्ह असतील, एक तर पहिला काय असेल निगेटिव्ह, दुसरा पॉझिटिव्ह, किंवा पहिला पॉझिटिव्ह दुसरा निगेटिव्ह, आणि दोन्ही पण काय असतील निगेटिव्ह, तर पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मल्टिप्लाय पॉझिटिव्ह येणार. परत मायनस आणि प्लस, तर हे काय येणार मायनस येणार, प्लस आणि मायनस असू दे तरी पण मायनस येणार, आणि हा लास्ट वन मायनस मायनस काय येणार प्लस. ओके, तर हे आणि डिवाइडमध्ये पण सेम रूल तसाच, इकडे फक्त मध्ये काय येणार आहे डिवाइड. ओके, म्हणजे plus plus minus plus, sorry minus plus plus minus minus minus, तर त्याचं पण काय येणार प्लस प्लस प्लस, एक जरी मायनस असेल तरी एक मायनस असेल तर मायनस, आणि दोन्ही मायनस मायनस असतील तर प्लस. सेम रूल याचे आणि याचे येणार आहे. मग मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनचे वरच्या ऍडिशन सबट्रॅक्शनमध्ये कन्फ्युज करायचं नाही, खास करून आपण इथं कन्फ्युज होतो. इथे काय आहे मायनस मायनस, हे क्लिअर करून घ्या, मायनस मल्टिप्लाय मायनस प्लस, आणि तिकडे मायनस मायनस तर त्यांचे ऍडिशन सबट्रॅक्शन जे काही असेल ते, ज्यावेळी साईन सेम असतं त्यावेळी ऍडिशन करायचं, त्यावेळी साईन मायनस द्यायचं, पण मल्टिप्लायमध्ये काय येतं साईन प्लस येतं. हा डिफरन्स तेवढा बघूया आपण तसं एक्झाम्पल. आता बघा मल्टिप्लाय ह्याचे एक्झाम्पल फारच सिम्पल होते, सिम्पल घेऊया आपण एक्झाम्पल कारण आपल्याला रूल शिकायचे. सो 5 इंटू 3, आता दोन्हीला आपण कुठेही निगेटिव्ह साईन नाही, म्हणजे दोन्ही पण पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्हच येणार. 5 3 जा 15. समजा हे असं असेल -8 मल्टिप्लाय 3, आता एक निगेटिव्ह आहे एक पॉझिटिव्ह आहे, 8 3 जा 24 आणि साईन कुठला येणार -24. किंवा असं असेल 7 मल्टिप्लाय -3. ओके, याच्यात पण एक पॉझिटिव्ह आहे, एक निगेटिव्ह, अँसर निगेटिव्हच येणार. 7 3 जा 21. ओके, 7 3 जा 21 म्हणजे -21 येणार. तर हे जर बघितलं आपण तर इथे बघा, इथे मल्टिप्लायमध्ये फक्त एक निगेटिव्ह आहे, भले ते स्मॉलर नंबरचा असू दे तरी साईन निगेटिव्हच द्यायचं. इथं ग्रेटेस्ट नंबर स्मॉलर नंबर हे रूल वापरायचे नाही. ओके, तर हे -21 झाले मल्टिप्लायमध्ये. आता समजा दोन्ही जर मल्टिप्लाय जर असतील, म्हणजे बघा असं घेतलं मी -11 मल्टिप्लाय -5, तर 11 5 जा 55 आणि दोन्ही मायनस मायनस काय होतील मल्टिप्लायमध्ये प्लस. पण मी सांगितलंय प्लस असं काही वेगळं लिहायची गरज नाही, फक्त 55 लिहायचं. ओके, पॉझिटिव्ह साईन वेगळी द्यायची गरज नाही, ऑलरेडी नसेल तर ते ऑलरेडीच पॉझिटिव्ह असणार आहे. ओके, तुम्ही वेगळं असं पॉझिटिव्ह म्हणायची गरज नाही. हे झालं 55चं, म्हणजे हे रूल लक्षात ठेवायचे. आता तेच जर समजा मी डिवाइडला केलं तर डिवाइडला कसं येणार, डिवाइडला पण तेच रूल येणार, म्हणजे -18 डिवायडेड बाय 2, 18ला 2 ने डिवाइड केलं तर किती येणार, 9 येणार, आणि एकच मायनस असल्यामुळे -9. किंवा असं केलं आपण 4 डिवायडेड बाय -4, ओके, 4 1 जा 4 आणि मायनस साईन. ओके, एक जरी मायनस, एकच मायनस असेल तर मायनस द्यायचं त्याच्यात. आणि समजा दोन्ही मायनस असतील, -16 डिवायडेड बाय -8, 8 2 जा 16 आणि मायनस मायनस प्लस, त्यामुळे नुसते प्लस लिहिलं तरी चालेल. ओके, 2. तर हे <clears throat> सगळे रूल झाले आपले ऍडिशन आणि सबट्रॅक्शनचे. आता इथे काही होमवर्कसाठी देतोय मी तुम्हाला एक्झाम्पल, तर ते तुम्ही करू शकता. म्हणजे बघा इथे मी असं केलं, -17 multiply 5, okay, -8 multiply -3, okay, third one -21 divided by 3, fourth one 14 divided by -7. याचे सुद्धा आन्सर मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे ऍडिशन आणि सबट्रॅक्शन हे बघितले पहिल्यांदा, त्यानंतर मल्टिप्लाय आणि डिवाइड बघितले. ओके, बऱ्यापैकी तुमचं जेवढं याच्यामध्ये प्रॅक्टिस कराल स्वतःहून तेवढं तुम्हाला ते जास्त काय होईल लक्षात येईल. त्यामुळे प्रॅक्टिस भरपूर करा अशा प्रकारच्या याची. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करूया, रॅशनल नंबर जे आहेत तर रॅशनल नंबरचे ऍडिशन सबट्रॅक्शन बघूया आपण काय आहे ते. आता आपण इंटिजर्सचे बघितले. ओके.